शासकीय विश्रामगृहामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये जर बघितलं तर महानगरपालिकेची निवडणूक लागली आचार्य सीता आली आहे जळगाव शहरामध्ये त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृहामध्ये दोन दिग्गज नेत्यांची मीटिंग त्या ठिकाणी चालू आहे काय कसं पाहता तुम्ही आताच आमच्या जिल्हाप्रभानी त्याबाबत तक्रार दाखल केलेली आहे जर शासन करते अशा पद्धतीने जर वागाय लागले तर बाकीच्या सामान्य लोकांनी कोणाकडे पाहायचं ज्या जिथे आचारसंहिता लागल्यानंतर त्या नियमाचं काटेकोरपणे पालन हे शासनकर्त्यांनी करायला पाहिजे मंत्र्यांनी करायला पाहिजे पण हे जळगाव आहे आपण पाहिलं इथे सगळ्या गोष्टी नियम धाब्यावर ठेवून कामं चालतात त्याच्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती परत जळगावमध्ये या शासनकर्त्यांनी केली आहे आणि त्याची दखल आमच्या जिल्हा प्रमुखांनी घेऊन त्याबाबतच रीतसर तक्रार दाखल केली आहे काय तक्रार दाखल केली आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे सॉरी कलेक्टरांकडे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे की आचारसंहितेचा भंग करून शासकीय जी जागा आहे त्याचा जा वापर करण्यात आला आहे म्हणून नाही नाही वॉशरूमसाठी दोन तास कोण थांबत नाही ना दीड वाजल्यापासून चार वाजेपर्यंत वॉशरूममध्ये थांबण्यासारखं एवढं काय का गंभीर आजार त्यांना झाला कि त्यांना अडीच तास वॉशरूम मध्ये थांबायला लागलाय त्याच्यामुळे मला वाटतं अडीच तास वॉशरूम मध्ये थांबणं म्हणजे बैठका वॉशरूम मध्ये घेतल्या का असा प्रश्न निर्माण होतो की नाही आणि सोबत बाकीच्या मंत्र्यांना सुद्धा वॉशरूम मध्येच घेऊन जावं लागलं का आमदार होते मंत्री होते आणि हे आपल्याला आपल्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही दाखवलं सुद्धा आहे की कशा गाड्या आल्या कसे उतरले कसे दोन अडीच तास बसले त्यांना उत्तर काय खोटं बोलला पण रेटून बोला हा त्यांचा कार्यक्रम आहे पहिला